अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित मोबाईल हस्तांतरण कार्यक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या हस्ते मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले. पोलिसांनी I M I number, cyber विश्लेषण आणि लोकेशन ट्रॅकिंगच्या आधारे हे मोबाईल शोधून काढले. काही मोबाईल्स तर इतर राज्यातूनही ताब्यात घेण्यात आले. दिवाळीच्या मुहूर्तावर मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी याला पोलिसांची दिवाळी भेट असे संबोधत आभार व्यक्त केले. या उपक्रमामुळे नागरिक आणि पोलीस यांच्यातील विश्वास आणखी दृढ झाला आहे.
तर अ, मी thank you म्हणेन सगळ्यांना, धन्यवाद. अ, आठ ऑगस्टला अचानक इथे मागे जे अ, रिक्षा स्टँड आहे तिथे अचानक मोबाईल माझा हरवलेला. तर मी अ, तातडीने इथे कंप्लेंट केली येऊन आणि नेक्स्ट डे मी सगळे जे काही डॉक्युमेंट किंवा मोबाईल बॉक्स वगैरे जे लागतात अ, गरजेचे, ते सगळं त्यांना मी इथे सबमिट केलेलं. तर आता चार दिवसाआधी मला कॉल आला की मोबाईल ट्रेस झाले, तर तुम्हाला जे पुढच्या आठवड्यात असं हँडओव्हर करण्यात येईल असं. आणि काल मेसेज आला की आज दुपारून बारा वाजता हँडओव्हर केलं.
माझा मोबाईल अ, दहा जुलै रोजी मी कामावरून अ, परत अ, घरी जात असतेवेळी अ, माझा मोबाईल चोरीला गेला नाही, एक अ, लादी नाक्या एवढ्यामध्ये पडलेला होता. एअरपोर्ट चालू असल्यामुळे मला काही कळालं नाही, तरी पण लगेच मी घरी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद केली होती. त्यानुसार अ, सूर्यवंशी साहेब त्या संबंधित विषयाचे त्यांना वेळोवेळी मी अ, संपर्क साधला. त्यांनी बोलले भेटेल. या उद्देशाने मला त्या अ, मुळात मला बोलायचा उद्देश हा आहे की अ, ज्यावेळेस मी म, इतर लोकांना याबाबत कळवले होते तर आता ती काय मोबाईल भेटणार नाही असं असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण आज ही गोष्ट मला अभिमानाची वाटते की आज अ, पोलीस प्रशासनाने बोलावून एक शिबिर लावून ती मोबाईल सगळ्यांच्या समक्ष हस्तक्षेप एकदम अ, चांगल्या पद्धतीने कार्यशैली निभावून त्यांनी मी धन्यवाद देतो साय अंबरनाथ पोलीस स्टेशनचे, आपला अंबरनाथ विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळेसाहेब व व अंबरनाथ पोलीस स्टेशनचे श्री सय्यद साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक व सूर्यवंशी साहेब व अ, संपूर्ण त्यांची जी टीम आहे या संदर्भात तपासणी करून योग्य ती कारवाई करून लोकांना त्यांचा मोबदला जे काही मुद्देमाल हस्तगत करून त्यांच्या स्वाधीन केले आणि एक चांगल्या पद्धतीने अभिमानास्पद अ, त्यांच्या अ, कार्यशैलीला मी सलाम देतो.
आपल्याकडे दोन हजार एकवीस ते पंचवीस या दरम्यान जवळजवळ एकशे ब्याऐंशी मोबाईल जे आहेत अंदाजे मिसिंग प्रॉपर्टीमध्ये रजिस्टर आहेत. त्यामध्ये अ, आपण सर्व मोबाईल जे आहेत ते सी I R portal जे केंद्र सरकारचा पोर्टल आहे त्या पोर्टवर पोर्टलवर आपण रजिस्टर केलेले आहेत. त्यापैकी आपल्याला आजपर्यंत पंचेचाळीस मोबाईल आता आपल्याला प्राप्त झालेले होते. त्या पंचेचाळीस मोबाईलच्या हस्तांतरणाचा कार्यक्रम आपण आज अंबरनाथ पोलीस स्टेशन या ठिकाणी आयोजित केला होता.
एखादी वस्तू गहाळ झाल्यानंतर आजपर्यंतची लोकांची एक ओरड असते की आपल्याला ती परत मिळत नाही, परंतु आम्हाला या गोष्टीचा आनंद वाटतोय की आम्ही त्यांचे जे बहुमूल्य मोबाईल वस्तू आहे त्यामध्ये महत्त्वाचा त्यांचा डाटा असू शकतो, कॉन्टॅक्ट नंबर असू शकतात किंवा त्यांचे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असू शकतात. अशा वस्तू कोणत्याही अडचण न येऊ देता किंवा त्याच्या कुठेही गैरवापर न होऊ देता ते मोबाईल आम्ही परत करू शकत आहोत. नागरिकांना या बाबतीत हेच आवाहन करण्यात येईल की ज्यावेळेस तुमची एखादी वस्तू गहाळ होते तर तात्काळ पोलीस स्टेशनला त्या अनुषंगानं मिसिंग रजिस्टर करावी. जर मोबाईल चोरी गेला असेल तर त्याबाबतीत चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्या अनुषंगानं आपला पोलीस स्टेशनला फॉलोअप ठेवण्यात यावा.